नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील महायुती सरकारने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांना एक मोठी भेट दिली आहे. महाराष्ट्र सरकारने शुक्रवारी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात दोन हजार चोवीसचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला, ज्यामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना सरकार दरमहा एक हजार पाचशे रुपये देणार आहे. ही योजना जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. महिलांना केंद्रस्थानी ठेवून आपण प्रगतीची वाटचाल सुरू केल्याचे अजित पवार यांच्याकडून सांगण्यात आले. तसेच महिलांना पोषण आहार, रोजगार, कौशल्य यासाठीच्या योजना राबवल्या जाणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. महाराष्ट्रातील महिला आणि मुलींना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. ज्यांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे, अशा महिलेच्या रो खात्यात दरमहा दीड हजार रुपये जमा केले जाणार. सध्या ही योजना मध्य प्रदेशमध्ये सुरू आहे. लाडली बहन योजनेअंतर्गत मध्य प्रदेश सरकार दर महिन्याला महिलांच्या खात्यात बाराशे पन्नास रुपये जमा करते. ही योजना मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सुरू केली होती. तसेच महाराष्ट्र राज्यातील शेतकरी, शेतमजुरांच्या मुलींच्या सामूहिक विवाहासाठी शुभमंगल सामूहिक विवाह योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत सामूहिक विवाहासाठी दहा हजार रुपये अनुदान मिळत होते. त्यात वाढ करण्यात आलेली असून आता दहा हजारऐवजी पंचवीस हजार रुपये अनुदान करण्यात आलेले असल्याचे सांगण्यात आले आहे. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणार असल्याचेही अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आले आहे. अजित पवार म्हणाले की, स्वयंपाकासाठी वापरले जाणारे इंधन आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो. त्यामुळे महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी त्यांना स्वच्छ इंधन पुरवणे जबाबदारी आहे. स्वच्छ इंधनासाठी एल पी जीचा वापर हा सर्वात सुरक्षित आहे. त्यामुळे त्यांचा वापर वाढणं गरजेचे असल्याचेही त्यांनी यावेळी म्हटले. त्यासाठी राज्य सरकारकडून गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडायला हवा, म्हणून प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी केली.
याशिवाय राज्यातील सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना ई रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य देण्याची घोषणाही या अधिवेशनात करण्यात आली. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.